राऊत साहेब, ऑपरेशन सिंदूर सुरूच राहील असं आपलं एअरफोर्स म्हणतं आहे आणि लष्करानं ज्या प्रेस कॉन्फरन्सेस कालही घेतल्या, आज महत्वाची दोन देशांच्या लष्करामध्ये काय संवादाची एक शक्यता व्यक्त केली जाते आहे. काय सांगाल या सगळ्या पार्श्वभूमीवर?
बघा, संवाद किंवा ऑपरेशन सिंदूर याच्याविषयी मी आता काहीच बोलणार नाही. लष्कर एखादी कारवाई करत असेल तर ती लष्कराला दिलेली जबाबदारी आहे किंवा अधिकार आहे. या क्षणी देशातला प्रश्न इतकाच आहे की पाकिस्तानमध्ये जो विजयाचा जल्लोष सुरू आहे, पाकिस्तानमध्ये, पाकिस्तानमध्ये, हिंदुस्थानमध्ये नाही, पाकिस्तानमध्ये, पाकिस्तानचे प्रधानमंत्री, त्यांचे लष्कर प्रमुख, बरं का, ए लावा रे, त्यांचे लष्कर प्रमुख यांची वक्तव्य आपण ऐक, त्यांच्या विजय मिरवणुका निघतात, फार वाईट वाटतंय, डोळ्यात पाणी येत आहे पाहून. हा काय प्रकार की पाकिस्तान युद्ध जिंकलाय, हिंमत कशी होते असं बोलण्याची, सांगण्याची? याला सर्वस्वी कारण आपण पाकिस्तान पुढे झुकलेले नाही आहोत, तर आपण अमेरिकेपुढे झुकलेलो आहोत. प्रेसिडेंट ट्रम्प यांना आपण सरपंच म्हणून नेमलेलं नाही अजून भारतानं. ते का आपले सरपंच नाही आहेत का फौजदार नाही आहेत? त्यांना फौजदारकी करायची ही अधिकार मोदींनी कसा काय दिलेला आहे? रोज ट्रम्प भारत, काश्मीर आणि पाकिस्तानविषयी आम्हाला सूचना करताय. प्रेसिडेंट ट्रम्पने आधी युद्ध थांबवलं, आम्ही ते त्यांचं ऐकलं. प्रेसिडेंट ट्रम्प आता म्हणतोय मी काश्मीरमध्ये मध्यस्थी करीन. प्रेसिडेंट ट्रम्पने शिमला करार वाचला पाहिजे आणि त्याआधी भारतीय जनता पक्षानं आणि नरेंद्र मोदींनी शिमला करार वाचला पाहिजे. हा द्विराष्ट्र करार आहे शिमला करार, आणि त्याच्यामध्ये कोणतंही तिसरं राष्ट्र हस्तक्षेप करू शकत नाही. जे काय होईल ते दोन राष्ट्रामध्ये चर्चा होईल. यात प्रेसिडेंट ट्रम्प ही थर्ड पार्टी आली कुठून आणि कारण काय? आणि आम्ही त्यांना काश्मीर हा आमचा अंतर्गत विषय आहे, काश्मीर हा आमचा देशाचा अंतर्गत बाब आहे आणि त्याच्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प असेल किंवा प्रेसिडेंट पुतीन असेल किंवा अजून कोणी असतील, त्यांना हस्तक्षेप करण्याची गरज नाही. आम्ही समर्थ आहोत. जर आमचं लष्कर समर्थ असं आम्ही म्हणतो, मग प्रेसिडेंट ट्रम्पला यात लक्ष घालण्याची गरज नाही किंवा सरपंच म्हणून जबाबदारी स्वीकारण्याची गरज नाही. ते त्यांच्या गावचे पाटील, आम्ही आमच्या गावचे पाटील, सरपंच. पण नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं जी बोटचेपी भूमिका घेतलेली आहे, त्याच्यामुळे प्रेसिडेंट ट्रम्प भारतामध्ये घुसलेला आहे. हे अत्यंत देशाच्या सार्वभौमतेचं दुर्दैव आहे.
तुम्ही म्हणताय काहीतरी सौदा झालाय आणि त्याच्यामुळे अशी भूमिका घ्यावी लागली.
आता हा सौदा काय झालाय भविष्यात कळेल. कोणावरचे खटले काढून घेतले जात आहेत अमेरिकेत असलेले, किंवा अजून काय कोणाला मिळत आहे अमेरिकेत, पण कोणाला काय कामं धामं उद्योगपतींना मिळत आहेत. विशेषतः जे खटले चालू आहेत ब्रायबरीचे, लाचखोरीचे, त्याच्यामुळे काही लाडक्या उद्योगपती मित्रांना अटकेची भीती वाटते अमेरिकेकडून. ते आता भविष्यात कळेल ना, या गोष्टी हळूहळू उघड होतात. त्याच्यामुळे सौदा काय झाला भारत आणि अमेरिकेत हे समजणं या देशाला गरजेचं आहे.
राऊतसाहेब, थेट तुमचा रोख हा अदानी उद्योग समूहाकडे आहे.
मी आता कोणाचं, बघा, असं आहे की या क्षणी नाव घेणं हे चुकीचं आहे. युद्ध चालू आहे ना, ऑपरेशन सिंदूर सुरू आहे, पण भारताच्या अंतर्गत बाबीमध्ये काश्मीरच्या संदर्भात प्रेसिडेंट ट्रम्प आणि अमेरिकेने नाक खुपसणं हा आमच्या स्वातंत्र्याचा, हा आमच्या संसदेचा, हा आमच्या ज्याला आम्ही सार्वभौमत्व म्हणतो बरं का, संप्रभुता, हा त्याचा सरळ सरळ अपमान आहे. मिस्टर मोदी हे संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायला तयार नाही, पण या देशातल्या घडामोडीची प्रत्येक माहिती प्रेसिडेंट ट्रम्पला दिली जाते आणि त्याच्याकडून सूचना येतात. हा संसदेचा अपमान आहे.